महायुती सरकारचा सर्वात मोठा निर्णय, बिग ब्रेकिंग. सर्व योजनासाठी आता हा दाखला अनिवार्य. सरकारच्या सर्व योजना जसे की लाडकी बहीण, लाडका भाऊ, वयोश्री, अन्नपूर्णा, पिंक रिक्षा, तीर्थ योजना यासारख्या सर्व योजनामध्ये हा दस्तावेज अनिवार्य. या कागदपत्राचे नाव आहे तुमचा जन्मदाखला, बर्थ सर्टिफिकेट. जन्मदाखल्याला सुद्धा आधार कार्ड एवढंच महत्त्व आता प्राप्त झाले आहे. सर्व सरकारच्या जी आर याचा उल्लेखसुद्धा आहे. हे सर्व तुम्हाला समजलं. आता दाखला कसा काढायचा? दोन पद्धती तुम्ही काढू शकतात. पहिला आहे पंचायत समितीला भेट देऊन, ह्यासाठी अर्ज तुम्हाला करायचा आहे. दुसरी ऑनलाईन पद्धत आहे. यासाठी तुम्हाला सर्व्हिस प्लस या वेबसाईटवरती यायचे आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे ह्या वेबसाईटची होमपेज आहे. तर हा जन्मदाखलाचा फॉर्म, हा फॉर्म भरतीवेळी तुम्हाला तुमचा जन्म कुठे झाला, कोणत्या दिवशी झाला, जन्म ठिकाण, जन्मगाव माहीत असणे आवश्यक आहे. ते इथे भरायचं आहे आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. पोस्टाच्या माध्यमातून तुम्हाला तुमचा जन्मदाखला हा मिळेल, हे लक्षात घ्या. म्हणजेच हा कागदपत्र तुम्हाला प्रत्येक योजनेमध्ये काम करेल. माझं खोटं वाटत असेल तर आता तुम्ही प्रत्येक योजने जी आर पहा, त्याच्यामध्ये जन्मदाखला हा कायम केलेला आहे. हा नियम शासनाचा हिडन कोणी सांगत नाही यूट्यूबवरती, याविषयी लपवलं जाते आहे. मात्र शासकीय जी आरमध्ये हा दाखला कायम केलेला आहे. हा दाखला जर तुमच्या नसेल अनेक समस्यांना साम सामोरं जावं लागेल, म्हणूनच हा दाखला नक्कीच काढून घ्या. बाकी ह्याविषयी तुमचं मत काय जरूर कमेंट करा. व्हिडिओबद्दल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जन्मदाखल्याची लिंक, सर्व्हिस प्लस ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. व्हिडिओ समाप्त करण्यात शेवटी आम्ही हे स्पष्ट करतो की सर्व्हिस प्लस ह्या जे वेबसाईट आम्ही सांगत आहोत कोणती पैशामधून घेतलेली नाही, तुमच्या माहिती खातीर ही माहिती दिलेली आहे. This video not a promotion. भेटूया अशाच इंटरेस्टिंग पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.